नाही सध्या ड्रोनचा जमाना आहे आणि ड्रोन वापर बऱ्याच वेळा पद्धतीने केला जातो महाराष्ट्र सरकारने पोलीस प्रशासन असेल यांच्या माध्यमातून सध्या अँटी ड्रोन आपल्याकडे पाहायला मिळते काय कारवाई करता येईल कशा पद्धतीने या ड्रोन अँटी ड्रोनचा वापर केला जातो तर बघा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सगळ्यात प्रथम पुणे ग्रामीण पोलीस दलाने दोन हजार चोवीस साली अँटी ड्रोन पथक स्थापन करून पहिला पायलट प्रोजे प्रोजेक्ट आहे हा राज्यामधला आणि त्याचा आम्ही ग्रामीण पोलीस दलांनी विधानसभेमध्ये शिवजयंतीमध्ये आणि इतर महत्त्वाचे सणवार उत्सव बंदोबस्तामध्ये त्याचा वापर केला आहे या पालखी बंदोबस्तामध्ये मध्ये सुद्धा याचा खूप प्रभावीपणे वापर झाला आम्ही या ड्रोनगनद्वारे एकूण जवळजवळ चोवीस ड्रोन हॅक केले त्यापैकी काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि साधारण जेजुरीच्या पुढे एक सुद्धा ड्रोन आम्ही हवेत फ्लाय होऊन दिलेला नाही बेकायदेशीर होणारा अशा पद्धतीने याचं प्रभावीपणे या गनचं काम चालू आहे आणि सदरच्या गन आमच्या दोन टीम विभागात काम करत आहेत एक तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये सुद्धा एक गन ॲक्टी ड्रोन पद्धती काम करत आहे कार्य करत आहे आणि मावलीच्या पालखीसोबत एक कार्यनित आहे आमच्या माहितीप्रमाणे सकाळपासून आम्ही एकूण तीन वेळा ड्राय रन घेतलेले आहेत ट्राय घेऊन संपूर्ण परिस्थिती उर्लक्ष ठेवून आहोत याशिवाय अँटी ड्रोन गन सकाळपासून कार्यान्वित आहे आणि आमचे शासकीय ड्रोन मार्फत आम्ही सकाळपासून इथं सर्वेलन्स सर्वेलन्स केलेलं आहे त्यामुळं आ आतापर्यंत एकही बेकायदेशीर ड्रोन आकाशामध्ये फ्लाय झालेला नाही ज्यांना जिल्हा प्रशासनाकडे परवानगी दिलेली जाते तेवढे दोन हवेमध्ये फ्लाय होऊ शकतात जे किंवा ज्यांना ए टी सीची परवानगी आहे असे डोन फक्त हवेत काय होऊ शकतो अदरवाईज उडणारे डोन हे बेकायदेशीर ड्रोन असतात